घराजवळच महिलेला एसटीनं चिरडले. कोल्हापूर रस्त्यावर अपघात, प्रशासनाच्या अनास्थेचा बळी, सर्वपक्षीय आक्रमक. मोलमजुरी करून त्या कुटुंबाचा गाढा ओढत होत्या. आज कामानिमित्त त्या कोल्हापूरला गेल्या. तेथून सायंकाळी पुन्हा आपल्या घरी एसटीने येत होत्या. आकाशवाणीजवळ त्या एसटीतून उतरल्या. रस्त्यावर पावसाचे पाणी असल्याने त्या बाजूने घराकडे निघाल्या होत्या. याच वेळी काळाने त्यांच्यावर घाला घातला. ज्या एसटीने त्यांनी प्रवास केला त्याच एसटीने त्यांना चिरडले. रात्री आठच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. अपघातात शीतल प्रकाश आंबरे वय एक्केचाळीस यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान कोल्हापूर रस्त्यावरील रखडलेल्या कामाबाबत सर्वपक्षीय समितीकडून वारंवार निवेदने, आमदारांचे पत्र देण्यात आले होते. मात्र प्रशासनाने काहीच केले नाही. प्रशासनाच्या अनास्थेचा हा बळी असल्याचा आरोप सर्वपक्षीय कृती समितीचे सतीश साखळकर यांनी केला आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की शीतल आमरे या कोल्हापूर रस्त्यावरील गंगाधर नगर येथे कुटुंबासह राहतात. त्या सांगलीतील एका साडी दुकानात कामास होत्या. आज काही कामानिमित्त त्या कोल्हापूर येथे गेल्या होत्या. सायंकाळी कोल्हापूर येथील एस टी एम एच चौदा एल एक्स शहात्तर एकोणतीस मधून त्या सांगलीत परतत होत्या. आकाशवाणी केंद्राजवळील बस थांब्याजवळ त्या उतरणार होत्या. दुपारी झालेल्या पावसामुळे शहरात सर्वत्र पाणीची तळी झाली होती. आकाशवाणी केंद्राजवळही पाणी साचले होते. म्हणूनच एस टी चालकाने एस टी थांब्याच्या अलीकडे थांबवली. त्यावेळी शीतल या एस टीतून खाली उतरल्या आणि चालत घराकडे निघाल्या होत्या. वाटेत पाणी असल्याने त्या रस्त्यावर आल्या. तेवढ्यात एस टी सुरू झाली. चालकाने शीतल यांना पाठीमागून जोराची धडक दिली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर परिसरात मोठी गर्दी जमली होती. येथील शासकीय रुग्णालयात मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला होता. दरम्यान या रस्त्यावर यापूर्वी सात जणांचा मृत्यू झाला आहे. छोटे मोठे अपघात नित्याचे झाले आहेत. इथल्या प्रलंबित कामासाठी सर्वपक्षीय कृती समितीकडून जोरदार आवाज उठवण्यात आले. बैठक घेण्यात आली. त्यानंतर आमदार सुधीर गाडगीळ यांनी पत्रव्यवहार केला होता. मात्र पालिका प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. म्हणून प्रशासनच अनास्थेचा हा बळी आहे, असा आरोप श्री साखळकर यांनी केला आहे.
आज आपल्या भागामधील कोल्हापूर रोड येथील आकाशवाणी जवळ कोल्हापूरवरनं येणारी एस टी आपल्या भागातील एक रायगड चौक म्हणून आहे गंगाधर नगरमध्ये, तेथील एक महिला आपल्या कोल्हापूर रोड आकाशवाणी जवळ अपघात होऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. हा अपघात कोल्हापूर रोडवरील साचलेलं पाणी आणि खड्डे जे आहेत कोल्हापूर रोडला म्हसोबा मंदिर जवळ जे खड्डे आहेत त्या खड्ड्यामुळे एक महिलेला आपला जीव गमवावा लागला आहे. तरी प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. प्रशासनानं वेळेतच लवकरात लवकर हे जे खड्डे आहेत हे खड्डे मुक्त करून मृत्यूचा सापळा बनलेला रस्ता हा व्यवस्थित करून घ्यावा, नाहीतरी आम्ही आपला आंदोलनाचं एक नियोजन करून पुढचा दिशा ठरवणार आणि आंदोलन करणार.
आज कोल्हापूर रोडला संध्याकाळी जो अपघात झाला त्यामध्ये गंगाधर नगर रायगड चौकातील शीतल आमरे या आमच्या महिला भगिनी जागेवरती मृत्युमुखी पडल्या. कोल्हापूर रोड हा कोल्हापूर रोड वाहतुकीसाठी राहिलेला नसून मृत्यूचा सापळा झालेला आहे आणि याच्यावरती पीडब्ल्यूडी असेल, संबंधित विभाग असतील यांचे वारंवार लक्ष वेधलंय. रस्त्यासाठीचा निधी मंजूर आहे. वेगवेगळ्या ज्या काही संबंधित प्रक्रिया आहेत त्याच्यामध्ये मग इरिगेशन असू देत किंवा पीडब्ल्यूडी असू देत, महानगरपालिका असू देत, संबंधित विभागाची एकत्रित मिटिंग घेऊन या संदर्भातल्या लँड ॲक्विजिशन सहित साईडच्या गटरी सहित हा विषय सोडवणं ताबडतोब गरजेचं आहे. अन्यथा हा रस्ता आणि किती मृत्यू बघणार आहे याला खरंच खरं म्हणजे आता पीडब्ल्यूडी यांच्याकडं डोळे उघडून बघण्याची गरज निर्माण झालेली आहे. नाहीतर सांगलीकरांचा जीव घेणारं मशीन म्हणून या कोल्हापूर रोडकडे बघावं लागेल. यावरती जर येणाऱ्या येत्या एक चार दिवसात जर ताबडतोब मिटिंग लावून पुढे काम चालू झालं नाही तर काम सुरू करण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही रस्त्यावरती उतरून एक वर्षापूर्वी आंदोलन केलेलं होतं. त्यानंतर निधी मंजूर झालेला होता, परंतु निधी मंजूर होऊन देखील काम होत नसेल आणि यावरती संबंधित विभागाच्या समन्वयानं जर कामाच्या बाबतीत दिरंगाई होत असेल तर पुन्हा एकदा आम्ही या परिसरातील नागरिक, सर्व पक्षाच्या संबंधित सर्व संघटना आम्ही या ठिकाणी या नागरिकांच्या हितासाठी आणि या संपूर्ण व्यवस्थेच्या विरोधात रस्त्यावरती उतरून आंदोलन करू. परंतु या ठिकाणी याला या महिला भगिनीला आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करतो. संबंधित यंत्रणेनं यावरती निश्चित काम केलं पाहिजे. आता कमीत कमी पीडब्ल्यूडीला आमचं एवढं मागणं आहे की रस्त्यावरती खड्डे तरी भरून घ्या, लाजा वाटत असतील तर, आणि लाज नसेल तर तसं सांगावं. मिरजकर असतील, मिरजकरांच्या सोबत निखिल पाटील असतील, आपणास वारंवार आम्ही सांगितलंय लाजा वाटत आहे तर लाजा वाटत असेल तर ते बरोबर खड्डे भरून घ्या. संपला आता सगळं पावसाळा संपला, त्यामुळे लाजा काही वाटायचे राहिलेलं नाही आहे, तेवढा लाजा वाटत असेल करून घ्या, नसेल तर तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी येऊन गांधीगिरी पद्धतीने तुमच्या पायात लोटांगण घालणार आणि विनंती करणार. एवढं लक्षात ठेवा, दोन दिवसात जर तुमचं पॅचवर्क सुरू झालं तर आणि येणाऱ्या चार दिवसात रस्त्याचा निर्णय घ्यायचा, नाहीतर आम्ही याच्यावरती काय करायला लागते आम्ही रस्त्यावरती उतरून दाखवू तुम्हाला.
महिला कुठे गेले होते आणि कसं झालं?
महिला कोल्हापूरला गेल्या होत्या, स्वतःच्या उपचार संदर्भातच गेल्या होत्या. उपचारावरून येत असताना त्या बसमधून उतरल्या, उतरल्यानंतर संबंधित ठिकाणी असणाऱ्या खड्ड्यामध्ये पाणी साठलं तर खड्डा चुकवायला जात असताना त्या पाण्यात आता आपण जायचं नाही म्हणून त्या साईडला सरकारला गेल्या आणि त्याच बसचा बस बससोबत त्यांचा अपघात झाला. पण ही सगळी संपूर्णपणे गलथान व्यवस्था आणि पीडब्ल्यूडीच्या कारभारामुळे ही मृत्यू पडलाय, त्याला जबाबदार पीडब्ल्यूडी आहे. त्यामुळे मला या ठिकाणी असणाऱ्या जे आता नेते या ठिकाणी काम करतायत त्यांना विनंती आहे की पीडब्ल्यूडी कडून त्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि या ठिकाणी जबाबदारी त्या मृत्यूची जबाबदारी पीडब्ल्यूडीने घ्यावी आणि त्या कुटुंबियांना सर्वस्वी पूर्ण नुकसान भरपाई, जीव तर परत येणार नाही परंतु त्याची कुठेतरी लाज असेल तर जबाबदारी घेऊन त्यावरती काम होणं गरजेचं आहे, एवढं निश्चितपणाने आम्ही तुम्हाला सांगतो.